र ना र ना र नु रे ना रे र ना र ना नजरिया।
सुस्वागतम. सर्व गणेश भक्तांचं मनपूर्वक आणि सहर्ष स्वागत.
जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी.
दादा,
सांग ना रे ज्ञाना दादा,
असं कोडं नको ना घालूस.
आता गुरुदादा इथे असताना तर तो म्हणाला असता की
की आयुष्य हेच एक कोडं आहे.
दादा, ज्ञानादादाने आयुष्यात पहिल्यांदा काहीतरी इच्छा व्यक्त केली आणि आम्हाला ती पूर्ण करायची आहे.
पुन्हा एकदा तो मायेचा स्पर्श अनुभवण्याची इच्छा आहे.
मांडे. ज्ञानादादा, तुला मांडे खायची इच्छा आहे हो ना?
मुक्ते, कसं ओळखलंस?
सोपान दादा, आपल्यासाठी मांडे हे केवळ अन्न नाही, आपल्या आईची आठवण आहे, आपल्या मायबापाच्या त्यागाचं प्रतीक आहे, कष्ट करण्याची प्रेरणा आहे.
आणि त्या रुचकर चवीत मायेची ऊबही आहे.
गुरुदादालाही मांडे आवडतातच. चला मग आज मी मांडे रांधते.
मी शिधा आणतो.
मी लाकूड फाट्याचं आणि खापराचं पाहते. आपण रांधूयात मांडे.
शांतम पापम.
काय झालं ग मुक्ते?
निवृत्ती दादाने कधी नव्हे ते मांडे खायची इच्छा केली आणि मी त्यांची ती देखील इच्छा पूर्ण करू शकत नाही.
का, काय झालं?
विसोबा काकांनी मला फुटकं खापर देखील मिळू दिलं नाही, हकलून लावलं. भिकाऱ्यांना मांड्याचे कसले डोहाळे म्हणून अपमान केला.
इतकंच ना? तू तयारी कर, आपण करू मांडे.
अरे पण कसे मांडे भाजायचे कसे?
तू तयारी तर कर.
मुक्ते, तू सारी सिद्धता कर. खापर नसलं तरी आज मांडे रांधले जातील.
या कार्ट्यांच्या घरची चूल आता कशी पेटते तेच बघतो मी. हा ज्ञाना उन्मत्तपणे सर्व जगात अधर्म करत फिरतोय, तो थांबला पाहिजे.
हो ना.
आणि तो एकाच गोष्टीने थांबेल, जेव्हा त्याच्या पोटाला चिमटा बसेल. आणि तू बघ नारबा, हा चिमटा रोज बसणार आहे त्याच्या पोटाला आता. हा,
शास्त्री बुवा, आणि हे असं झालं ना तर खाण्यापिण्याची काय, जगायची बी शुद्ध राहायची नाही.
आणि हे असलं यत्कश्चित जगणं जगण्यापेक्षा हा कार्टा आमच्या पायावरती डोकं ठेवून स्वतःच्या मरणाची भीक मागेल. ते मरण देताना देखील आम्ही हेच ओरडून सांगू की स्वतःला जगाचा तारणहार समजणारा ज्ञानेश्वर स्वतःच पोट भरायला देखील असमर्थ ठरला. शांतम पापम. चला चला चला.
हो विश्वाचे ते अर्थ जेथे विसावले, विश्वाचे ते आत जेथे विसावले, हो ते हे तीर्थ झाले माऊलीचे. तान पसा मागे माऊली गे, तान पसा मागे माऊली गे.
मुक्ते, मांडे फारच छान झालेत.
याचं सगळं श्रेय ज्ञानदादाला. हा, इतका सुंदर तवा मिळालाय म्हणूनच ते रुचकर झालेत.
विसोबा, अहो काय बघतोय मी? अहो ज्ञानदेवाच्या पाठीचा तवा करून मुक्ता मांडे भाजतीये. आश्चर्यच आहे.
शास्त्री बुवा, अहो चमत्कारच आहे हा. लोक म्हणतात त्याप्रमाणे ही मुलं खरोखरी अवतारी आहेत.
विसोबा, विसोबा, मी त्यांची माफी मागतो.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
मोकळ आभाळ पंढरीची वाट, चालू लागली पाऊल. नाम गोड ओठी माऊली माऊली, अंतरी भेटीची चाहुल. मोकळ आभाळ पंढरीची वाट, चालू लागली पाऊल. नाम गोड ओठी माऊली माऊली, अंतरी भेटीची चाहुल. निघाली पाऊले दर्शनी, ध्यास लागला पंढरी, हो याउरात दाटली. माऊली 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 विठ्ठल माऊली.